नमस्कार, आजची रेसिपी कारल्याची चटणी. त्यासाठी मी एका बाउलमध्ये पाणी घेतले, त्यामध्ये थोडे मीठ आणि लिंबू पिळून बाजूला ठेवले. दुसरीकडे चार कारली घेऊन त्याचे देठ काढून ही कारली आपण खिसून घेऊया. याप्रमाणे कारली खिसून ती मिठाच्या आणि लिंबाच्या पाण्यात दहा मिनिटांसाठी बुडवून ठेवूया. तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी करण्यासाठी पीठ चाळून घेऊया. याप्रमाणे पीठ चाळून यामध्ये पाणी घालून पीठ मळून घेऊया. याप्रमाणे पीठ मळून याचे गोळे तयार करून कोरड्या पिठावर ही भाकरी आपण थापून घेऊया. थापलेली भाकरी गरम तव्यावर घालून कोरड्या पिठाचा भाग वर ठेवून त्याला पाणी लावून घेऊया. पाणी थोडे सुकले की ही भाकरी उलटून घेऊया. मागची बाजू थोडी कडक भाजून भाकरी फुगवून घेऊया. यानुसार बाजरीची भाकरी तयार. त्याच तव्यामध्ये आपण चार चमचे तेल घालूया. तेल गरम झाले की पाव चमचा जिरे, पाव चमचा हिंग, कढीपत्त्याची काही पानं. इकडे कढीपत्ता नाही वापरला तरी चालेल. दोन हिरव्या मिरचीचे बारीक चिरलेले तुकडे, अर्धा चमचा लसूण, अर्धा चमचा आलं, काही सेकंद हे तेलावर परतून घेऊया. बारीक चिरलेला एक मोठ्या आकाराचा कांदा घालून तोही तेलावर परतून घेऊया. कांदा लवकर मऊ व्हावा यासाठी चवीनुसार मीठ घालूया. कांदा मऊ झाला की यामध्ये बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून तोही परतून घेऊया. एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, किंचित लाल तिखट, किंचित हळद मिक्स करून घेऊया. कारल्याचा किस स्वच्छ धुवून पिळून तो ह्या फोडणीवर घालून तेलावर चांगला परतून घेऊया. काही सेकंद झाकण ठेवून एक वाफ येऊ देऊया. झाकण काढून परतून मिक्स करून घेऊया आणि यामध्ये सुपारी एवढा गूळ घालून तोही मिक्स करून घेऊया. थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा लिंबू र लिंबू रस घालून मिक्स करून गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून बाजरीच्या भाकरीसोबत सर्व करूया. Thanks for watching.